मिथुन राशीचे साप्ताहिक भविष्य 25 मे ते 30 मे 2025. मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी 25 मे ते 30 मे 2025 या कालावधीत येणारा आठवडा संमिश्र परिणामकारक राहील. या आठवड्यात कामकाज, आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक स्थिती या सर्व बाबतीत संतुलन राखण्याची आवश्यकता भासेल. विशेषतः मानसिक शांती आणि विचारांची स्पष्टता यावर भर देण्याचा हा काळ आहे. सर्वप्रथम करिअर व कामकाजाच्या क्षेत्रात पाहिल्यास काही नव्या संधी मिळण्याची शक्यता आहे. मित्रपरिवार किंवा जुने व्यावसायिक संपर्क उपयुक्त ठरतील. तथापि कार्यालयीन ठिकाणी एखाद्या गैरसमजात अडकू नये म्हणून संवाद स्पष्ट ठेवणे गरजेचे आहे. कामात गती असली तरी निर्णय घेताना संयम ठेवणं हितावह ठरेल. आर्थिक बाबतीत या आठवड्यात जुने गुंतवणुकीचे काही लाभ मिळू शकतात. मात्र खर्चावर योग्य नियंत्रण न ठेवल्यास नफा अपुरा ठरू शकतो. प्रवास, खरेदी किंवा विलास सामग्रीवर अधिक खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बजेट ठरवूनच पावले उचलावीत. प्रेम आणि कौटुंबिक नातेसंबंधांसाठी देखील हा आठवडा महत्त्वाचा ठरेल. जोडीदाराशी संबंध वाढवावा, कारण कोणतेही गैरसमज संबंधावर परिणाम करू शकतात. कुटुंबात सकारात्मक वातावरण राहील. एकट्या व्यक्तींना नव्या ओळखी निर्माण होण्याचा योग येईल. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी आवश्यक आहे. पचनाशी संबंधित त्रास, मानसिक तणाव याची शक्यता आहे. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि पुरेशी झोप घेतल्यास स्वास्थ्य चांगले राहील. मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा फायदेशीर ठरेल. या आठवड्यातील विशेष वैशिष्ट्य म्हणजे 26 मे रोजी मिथुन राशीत येणारा नवचंद्र. हा काळ आत्ममूल्यांकन, नवसंकल्प आणि मानसिक स्वच्छतेसाठी उपयुक्त मानला जातो. त्यामुळे जुन्या गोष्टी विसरून नव्या सुरुवातीसाठी तयार राहणं हितावह ठरेल. एकंदरीत हा आठवडा मिथुन राशीच्या जातकांसाठी समतोल राखण्याचा आणि स्वतःच्या मनोवस्थेकडे लक्ष देण्याचा आहे. संयम, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास यावर आधारित निर्णय हेच या आठवड्याचे मूलमंत्र ठरतील. मिथुन राशी संदर्भात कामकाज व करिअर आपण जाणून घेऊया. या आठवड्यात तुमच्या कामकाजात संधी आणि आव्हानं दोन्ही असतील. जुने सहकारी किंवा मित्र तुमच्या करिअरमध्ये मदतीचे ठरतील. ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारचे गैरसमज टाळा, कारण प्रतिष्ठेवर परिणाम होऊ शकतो. नवे प्रोजेक्ट सुरू करताना पूर्ण माहिती घेतल्याशिवाय निर्णय घेऊ नका.
आता आपण जाणूया आर्थिक स्थिती काय असेल. जुने गुंतवणूक लाभदायक ठरू शकतात. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे, विशेषतः प्रवास व विलासी वस्तूंवर. आर्थिक व्यवहारात पारदर्शकता ठेवा. आता आपण पुढे प्रेम व नातेसंबंधांविषयी जाणून घेऊया. जोडीदारासोबत संवाद वाढवा, त्यामुळे गैरसमज दूर होतील. प्रेम संबंधात नवीन दिशा मिळू शकते. एकट्या व्यक्तींसाठी नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक नातेसंबंध बळकट होतील. आता आपण जाणून घेऊया आरोग्याविषयी. मानसिक तणाव जाणवू शकतो, त्यामुळे ध्यान, प्राणायाम किंवा विश्रांती घेणे गरजेचं आहे. आहारावर लक्ष द्या, विशेषतः पचनसंस्थेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. पुरेशी झोप घेणे आणि व्यायाम करणं या व्यक्तींना फायदेशीर ठरेल. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.